यामध्ये किती अन्याय राहुरीकरांवरती हे सरकार करतंय याचं एक मी तुम्हाला उदाहरण देतो की 8 मे 2025 रोजी राज्य शासनानं एक GR काढला आणि जे वैशिष्ट्यपूर्ण अनुदान म्हणून एक राज्य सरकारचं अनुदान असतं त्यातले 50 लाख रुपयाची कामं ही जी राहुरी नगरपालिकेला दिली होती ती राज्य सरकारनं कॅन्सल केली आणि राहुरी नगरपालिकेचा 50 लाख रुपयाचा निधी कपात केला, काढून घेतला आणि ती कामं कर्जत नगरपालिका का नगरपंचायत आहे कर्जतची, नगर जे काय असेल नगरपालिका नगरपंचायत, नगरपंचायतला ते 50 लाख रुपयाचा निधी या राज्य शासनानं वळवला. मी आपल्याला दाखवतो, तो GR देखील आपल्याला दाखवतो. म्हणजे इथंही आमदार भारतीय जनता पक्षाचे, इथं सरकार राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं, पण मात्र इथल्या स्थानिक आमदारांच्या दुर्लक्षामुळे असेल म्हणा किंवा कदाचित या भाजपच्या सरकारला राहुरीविषयी काय राग आहे मला माहित नाही की आपल्या नगरपालिकेला आलेले 50 लाख रुपये हे काढून हे कर्जत नगरपंचायतला वर्ग करण्याचा शासन निर्णय नगर विकास विभागाचा हा 8 मे 2025 रोजीचा मी या ठिकाणी आपल्याला दाखवू इच्छितो. तुम्हाला मी याच्या प्रती देखील देतो. इथल्या आमदारांचं असलेलं दुर्लक्ष म्हणा किंवा राज्य सरकारचा राहुरी शहराकडे बघण्याचं काय नेमका पूर्वग्रह दूषित व्ह्यू आहे. कारण मी जेव्हा नगराध्यक्ष होतो त्यावेळेस हे सरकार भाजपचं होतं, त्यावेळेस आम्हाला कुठला निधी मिळाला नाही. फक्त मध्ये महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाच्या काळामध्येच राहुरी शहराला कोट्यावधी रुपयाचा निधी मिळाला. पण जसं आमचं सरकार महाविकास आघाडीचं गेलं, निधी तर यांनी दिला नाही, पण असलेला निधी देखील काढून हा वेगळ्या नगरपंचायतीला, आम्हाला कर्जतला द्या ना, ते पण नगर जिल्ह्यातलीच पालिका आहे, पण वेगळा द्या, राहुरीचा काढून मात्र कर्जतला देण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं इथल्या भाजपच्या आमदारांच्या नाकावर टिचून हे काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचं मी आपल्याला हा GR, ही 5 कामं आहेत इथं जी दिसत आहेत, ही 5 कामं कर्जत नगरपंचायतीला त्या ठिकाणी मंजूर केली. आता हे आमदार रोहित पवारांचं यश समजायचं ठीक आहे, त्यांनी त्यांच्या मतदारसंघासाठी, आमदार रोहित पवार साहेबांनी त्यांच्या मतदारसंघासाठी निधी मांडला, भांडला, केला आहे, त्यांचं यश आहे. पण मात्र इथल्या आमदार मात्र कुठेतरी कमी पडले. कदाचित राज्य सरकारकडं पैसे उपलब्ध आता कमी आहेत नगरपालिकांना द्यायला, म्हणून या नगरपालिकेचे कार्ड त्या नगरपालिकेकडे दे, असा खेळ या राज्य सरकारने चालू केलाय का, हे मला खरं काय कळत नाही. पण रोहित पवारांनी मात्र त्यांच्या नागरिकांच्या दृष्टीनं मोठं काम 50 लाख रुपये आणले, कसे आणले, कुठून आणले ते त्यांचं काम नव्हतं, पण मात्र इथल्या आमदारांनी मात्र दुर्लक्ष झालं आणि राहुरीच्या हक्काचे 50 लाख रुपये हे कर्जतला वळवण्यात आलेले.